की तुम्ही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे अत्यंत विश्वासू आहात. या ठिकाणची परिस्थिती हळूच पण त्यांच्या कानामध्ये तुम्ही सांगितल्याशिवाय राहणार नाही, हेही आम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे इथली खरी परिस्थिती आणि हे सरकार स्थापन करण्यासाठीचा आमदार या ठिकाणाहून लागणार असल्यामुळे हे सगळं व्यवस्थितरित्या तुम्हीच आता आमचे मोठे भाऊ म्हणून वरिष्ठांच्या कानावर टाकाल अशी अपेक्षा बाळगते. कारण असं आहे की आता तुम्ही विधान परिषदेचे सदस्य म्हणून परत एकदा विराजमान झाले, मीही त्या सभागृहामध्ये आहे, पण कसं असते ना, मी शिंदे साहेबांच्या कानामध्ये सांगू शकते, पण त्या आमच्या भाऊसाहेबांच्या कानामध्ये तुम्हाला सांगावं लागणार आहे की भाऊ ही परिस्थिती आहे आणि आम्ही असं केलं पाहिजे, त्यामुळे आमचा आमदार या ठिकाणी निवडून येऊ शकतो. आणि ती जी काही जनतेची इच्छा आहे, भावना आहे, जी काही मागणी आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे काही सर्वे आहेत, पण एक कृपा करून तुम्हाला सांगते, या सर्वेमुळे Bhavana Gawali चा बळी गेला, असा काही बळी गिळी असा कोणाचा काही जाऊ देऊ नका. ही पण या ठिकाणी तुम्हाला मोठे भाऊ म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो. आणि म्हणून आपल्याला हे सरकार परत विराजमान करायचं आहे आणि त्यासाठी एक एक आमदार आपला आला पाहिजे, तो महायुतीमधला कुठल्याही पक्षाचा असेल तो आला पाहिजे, अशी भावना आमच्या सगळ्यांचीच आहे. परंतु जी परिस्थिती आहे ती परिस्थिती वरिष्ठांकडे विकत झाली पाहिजे, मांडल्या गेली पाहिजे, या भूमिकेची मी या ठिकाणी निश्चितच आहे. आणि मला या गोष्टीची सुद्धा कल्पना आहे की आज रोजी आपली तीनही